सरपटणाऱ्या प्राण्यांच्या एकूण सव्वा दोनशेहून अधिक प्रजाती पश्चिम घाटाच्या जंगलात आपल्याला पाहायला मिळतात. सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये सापांच्या आधी पाली आणि सरडे तयार झाले. बिळांमधून राहताना त्यांच्या लिम्स कालांतराने व्हेस्टिजियल फॉर्म्समध्ये कन्व्हर्ट झाल्या. त्यांचा अपेंडिक्युलर स्केलेटन आज साप डिसेक्ट केल्यानंतर आपल्याला बघायला मिळतो. ब सापाच्या बऱ्याच प्रजातींमध्ये त्यांचा व्हेस्टिजियल अपेंडिक्युलर स्केलेटन म्हणजे पेल्व्हिसचे बोन्स किंवा हँडलिम्सचे बोन्स आपल्याला पाहायला मिळतात. बिळांमधून राहणाऱ्या प्राण्यांना फॉसोरियल ॲनिमल्स असं आपण म्हणतो.